नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 95 क्विंटलची, किमान दर भेटले 7400 रुपये, कमाल दर भेटले 7700 रुपये, सर्वात दर भेटले 7550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 3800 क्विंटलची, किमान दर भेटले 7625 रुपये, कमाल दर भेटले 7700 रुपये, सर्वात दर भेटले 7660 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली 497 क्विंटलची, किमान दर भेटले 7300 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये, सर्वात दर भेटले 7655 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणा, जात आहे 1 8401 मध्यम स्टेपल, आवक आलेली 26 क्विंटलची, किमान दर भेटले 7986 रुपये, कमाल दर भेटले 7986 रुपये, सर्वात दर भेटले 7986 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना, जात आहे हायब्रिड, आवक आलेली 2814 क्विंटलची, किमान दर भेटले 7665 रुपये, कमाल दर भेटले 8015 10 रुपये, सर्वात दर भेटले 7865 रुपये. पुढची बाजार समिती घाटंजी, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 1800 क्विंटलची, किमान दर भेटले 7500 रुपये, कमाल दर भेटले 7700 रुपये, सर्वात दर भेटले 7650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 180 क्विंटलची, किमान दर भेटले 7689 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये, सर्वात दर भेटले 7789 रुपये. पुढची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली 1532 क्विंटलची, किमान दर भेटले 7689 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये, सर्वात दर भेटले 7988 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेड, जात आहे लोकल, आवक आलेली 1143 क्विंटलची, किमान दर भेटले 7650 रुपये, कमाल दर भेटले 7750 रुपये, सर्वात दर भेटले 7700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 1100 क्विंटलची, किमान दर भेटले 7850 रुपये, कमाल दर भेटले 8000 रुपये, सर्वात दर भेटले 7900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली 119 क्विंटलची, किमान दर भेटले 7100, कमाल दर भेटले 7700, सर्वात दर भेटले 7500. पुढची बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 1900 क्विंटलची, किमान दर भेटले 7750, कमाल दर भेटले 8010, सर्वात दर भेटले 7980. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.